चला, हेडिंग दिली ना Electro Magnetic Induction. हा, आता बघा, आता आपण बघत होतो की एखाद्या कॉपर वायर मधनं किंवा एखाद्या कॉपर वायर म्हणण्यापेक्षा की एखाद्या मेटल कंडक्टर मधनं जेव्हा करंट आपण पास करत होतो तेव्हा मॅग्नेटिक फील्ड क्रिएट होत होती, बरोबर? मॅग्नेटिक फील्ड क्रिएट होत होती. आता त्याचं थोडंसं उलट करू आपण. काय करणार आहे की एखाद्या मॅग्नेटिक फील्ड मध्ये आपण मेटल कंडक्टर आणला आता, तर तिथं करंट इंड्युस्ड होणार आहे त्या मॅग्नेटिक फील्डमुळे, तिथं करंट येईल. तर त्याचा अर्थ काय? Electromagnetic induction. चला, हेडिंग दिली ना सगळ्यांनी? हम्म. चला बघा, आता इथं होतं काय, आपण एक सोलेनॉइड बनवला, हम्म आणि त्याला अटॅच केला आपण गॅल्व्हनोमीटरनी, आणि हा आहे तुमचा बार मॅग्नेट ज्याच्याकडे ऑलरेडी मॅग्नेटिक फील्ड आहे. आता हा बार मॅग्नेट जसा आपण त्या सोलेनॉइड कडे घेऊन जाऊ, या मॅग्नेटिक फील्डमुळे तिथं करंट इंड्युस्ड होणार आहे. आता करंट प्रोड्यूस होईल तिथं, आणि जसं याला लांब घेऊन जाऊ परत, तर तिथं करंटचा इफेक्ट कमी होणार आहे. म्हणजे इथं मॅग्नेटिक फील्डमुळे तिथं करंट इंड्युस्ड होतोय, करंट प्रोड्यूस होतोय तिथं. तर हेच म्हणजे Electro Magnetic Induction. बघा, जसं जवळ नेतोय तिथं गॅल्व्हनोमीटर मध्ये डिफ्लेक्शन येतोय, आणि गॅल्व्हनोमीटर काय करतं, करंटची डायरेक्शन आणि करंट मेजर करतं. स्मॉल फ्लक्च्युएशन्स पण गॅल्व्हनोमीटर मध्ये दिसून येतात. आता बघा, गॅल्व्हनोमीटर आपण कनेक्ट केलंय, हा झाला तुमचा सोलेनॉइड, ते कनेक्ट केलंय आपण एका बॅटरीला. आता करंटची डायरेक्शन बघा, पॉझिटिव्ह पासून ती निगेटिव्ह मध्ये. जेव्हा सोलेनॉइड मधनं करंट पास होतोय तेव्हा तिथं एक मॅग्नेटिक फील्ड क्रिएट होतोय. हम्म आता बघा, आपण काय केलं, करंट इंड्यूस केलं, म्हणजे करंट सप्लाय चालू केला, तर त्याच्यामुळे इकडनं मॅग्नेटिक फील्ड क्रिएट झाली. त्या मॅग्नेटिक फील्डमुळे तिथं डिफ्लेक्शन आलं होतं.
आता मुव्हिंग the solenoid. आता या सोलेनॉइडला आपण मूव्ह करू. Solenoid will act as a electromagnet आणि मुव्हिंग म्हणजे त्याचा आपण रिलेटिव्ह मोशन करू, म्हणजे त्याला त्या गॅल्व्हनोमीटर जवळ घेऊन जाऊ. डिफ्लेक्शन आलं. तर म्हणजे इथं काय होतंय, इथं या मॅग्नेटिक फील्डमुळे तिथं करंट इंड्युस्ड होतोय आणि याच फेनोमेननला आपण म्हणतो Electromagnetic Induction. आता जेव्हा या कॉइलला आपण मूव्ह केलं तेव्हा आपण तो मॅग्नेटिक फील्ड जवळ येतोय, तेव्हा पण तेच होणार आहे, तिथं करंट इंड्युस्ड होणार आहे. आता बघा, increasing or decreasing the current in solenoid म्हणजे त्याचं voltage, voltage in the sense आपण रिओस्टॅट लावला आहे, व्होल्टेज तर तोच असणार आहे, बॅटरी तर तीच आहे, पण आता इथं आपण रिओस्टॅट लावलाय म्हणजे व्हेरिएबल रेजिस्टन्स आहे, आपण रेजिस्टन्स कमी जास्त करू शकतो. आता इन्क्रीज करायचं आहे करंट तर आपण रेजिस्टन्स कमी करून घेऊ, म्हणजे करंट इन्क्रीज होणार आहे, आणि डिक्रीज करायचं म्हटलं म्हणजे रेजिस्टन्स वाढून देऊ. हम्म? तर जसं इन्क्रीज आणि डिक्रीज होईल तसं त्याच्यामध्ये पण फ्लक्च्युएशन होणार, म्हणजे करंट इन्क्रीज होतोय याच्यामध्ये, मग त्या हिशोबाने मॅग्नेटिक फील्ड पण इन्क्रीज होणार आहे आणि त्याच्या मोशनमुळे आपण इथं बघू शकतो की डिफ्लेक्शन येत आहे. हा, आता हे लिहा, Electromagnetic Induction हेडिंग दिली ना, पहिला पॉइंट लिहा, whenever the number of magnetic lines of force passing through the coil changes. झालं लिहून? This is known as Faraday's law, law of induction. Electromagnetic Induction हा कन्सेप्ट कोणी दिलाय? फॅरेडेने दिलाय, मायकल फॅरेडे, आणि त्यालाच आपण म्हणतो फॅरेडेज लॉ ऑफ इंडक्शन. जायचं पुढे. आता बघा, the current produce in the coil is called as induced current. J current coil मध्ये प्रोड्यूस होत आहे मॅग्नेटमुळे, मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्समुळे, त्याला आपण म्हणतो इंड्युस्ड करंट. आपण लास्ट टाइम काय बघितलं होतं, करंटमुळे मॅग्नेटिक फील्ड जनरेट होत आहे. आता मॅग्नेटिक फील्डमुळे कॉइलमध्ये करंट येतोय, उलट आहे.